आज आहे bhogi, तर भोगीची भाजी थोडीशी मी म्हटलं तर योगेशला आणून दे, तर त्यांनी जी भाजी आणून दिली आहे त्यात चक्क बटाटे पण होते, बोरं पण होती. तर मी म्हटलं चला आपणही जरा शेतकरी करतात तसं करूया, भोगीची भाजी बनवूया, जे शेतात धान्य पिकलंय ते घेऊन. आता याच्यात फक्त शेवग्याच्या शेंगा नाही आहेत आणि रताळं बिताळं जरा गुजराती लोकं घालतात, पण मी म्हटलं आज ज्या भाज्या अवेलेबल आहेत आपल्याकडे, ज्या शेतात पिकल्या आहेत त्याच घेऊया आणि त्याच्याने आपली bhogi साजरी करूया. तर मी सोबत करणार आहे बाजरीची भाकरी तीळ लावून आणि आता पटापटा ही भाजी निवडून आणि चिरून घेते. इकडे ज्या ज्या भाज्या चिरायच्या होत्या जसं की बटाटे, वांगी, गाजर आणि रताळं ते चिरून ठेवले आहेत, कारण आपल्या शेतात हे सगळं पिकलंय. इकडे ज्या ज्या बिया मला सापडल्या घेवड्याच्या, याच्या त्याच्या, हरभरा पण यात घालू शकतो, कांदा बारीक चिरून ठेवलाय आणि ज्या लेग्युम्स मी सोलून ठेवू शकले त्या सोलून ठेवल्या आहेत, निवडून ठेवल्या आहेत. आणि निवडताना त्याच्या दोन्ही पाकळ्या वेगळ्या केल्या आहेत, कारण कधी कधी मळे मध्ये किडे असू शकतात. तर आता तयारी झालेली आहे. काल मी जी लगड आणली आहे ती काल रात्री स्वच्छ धुवून ठेवली आहे. तर आता ह्याच्यात मी तुम्हाला भाजी करताना दाखवणार आहे. आणि हे सगळी तयारी इथे करून ठेवली आहे, कारण एकही पदार्थ विसरायला नको. हे जर मी नेथळ्याला सिंकच्या इकडे ठेवलं असतं तर विसरलं असतं. लंगडी तापवली आहे, लगड नाही लंगडी, लंगडी तापवली. त्यात तेल आधीच घालायचं असतं, असं नाही करायचं की ते भांडं तापत ठेवलं आणि मग तेल घातलं आहे, असं मला काल त्यांनी सांगितलं. मग मी त्याच्यात मोहरी घातली, मग हिंग घातला आणि मग हळद घातली. पहिल्यांदा कांदा घातला, दोनच मिनटं परतला. आणि आता हे आपलं पितळ्याचंच भांडं असल्यामुळे ते स्टीलचं डाव घेतल्याने काही फरक नाही पडला. मला खूप वर्षांनी हुश्य वाटलं. आजीच्या घरात मी स्वयंपाक करायचे तेव्हा अशीच करायचे, आईच्या घरी कधी केला नाही. आता काय बरं घातलं, या सगळ्या बिया जे शिजायला वेळ लागतो ते आधी घातलं, म्हणून भाज्या नाही घातल्या. आपलं मटार, नंतर हरभरा असेल तर हरभरा, नंतर राजम्याचे काही बिया आणि डबल हे कुठल्या किडनी बीन्स वगैरे ते सगळं जे सोलून ठेवलं होतं ते मी याच्यात घातलं. आणि आता एक एक वाफ त्याला देणार आहे. वाफ देणं म्हणजे त्याच्यावरती एक थाळा ठेवायचा आणि त्या थाळ्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आणि गॅस मिडियम ठेवायचा, एकदम मोठा नाही करायचा. आणि मग असं छान पाणी घालून ठेवायचं म्हणजे मग खाली जळत नाही, लागत नाही म्हणजे. आणि आपली आता लंगडी जी आहे ती जाडबुडाचीच आहे, त्यामुळे तसंही लागायचा प्रश्न नाही. साधारण एक दोन हडसून वाफा द्यायच्या, म्हणजे काय की झाकण उघडायचं, परतायचं, परत एकदा झाकण लावायचं, याला म्हणतात वाफ देणं. पाच पाच मिनटं तरी साधारण झाकण लावून ठेवून द्यायचं. याला थोडंसं तेल जास्त घातलं आहे, पण ठीक आहे, आपलं भाकरी बिकरी खाणार आहोत त्यामुळे चालेल. असं मीच म्हणते म्हणजे की तेल कमी घालूनही करू शकता, पण मग ती भाजी पानचट होते. या भाजीत थोडं थंडीत तेल खाल्लं तर बरं आहे. इकडे मी माझ्याकडे थोडंसं शिलानी केस खोबरं किसून ठेवलं होतं, म्हणलं चला थोडंसं भाजूनच ठेवूया. तर से सोनेरी सोनेरी होईल हो इथपर्यंत भाजायचं. हल्ली मी लोखंडाच्या कढया वापरायला लागली, पटपट जरा गरम होतं. आणि सोनेरी झाल्यावरती ताटात काढून ते थंड करायचं.
साधारण चार एक मिनटं लागतात, पण सतत हलवायचं, असं नाही की लावून ठेवलं आहे आणि इकडे तिकडे कामं करायला गेलं आहे. बऱ्याच वेळात आपण विसरतो आणि मग त्याचा पूर्ण कोळसा होतो. आता बघा सोनेरी सर रंग यायला लागला आहे, तर मी गॅस बंद केला आहे आणि सगळं प्लेटमधलं काढून घेणार आहे याच्यात. असं चांगलं खुस कुरकुरीत म्हणजे असा चांगला लागतो तो खाताना, मस्त तळलेलं भाजलेलं खोबरं छान लागतं. कधी कधी सुपारीबरोबर खायला पण हे छान लागतं. विड्यात पण घालू शकतो अर्थात कच्चं खोबरं, भाजलेलं नाही. आता इकडे मी परत एक वाफ देऊन, दोन वाफा झाल्या आहेत बहुतेक बीन्स घातल्यावरती, म्हणजे सगळ्या बिया घातल्या. दोन वाफा झाल्यावरती मी सगळ्या भाज्या घेतल्या आहेत, म्हणजे बटाटा, रताळं, नंतर अजून काय बरं यात वांगं दिसतंय मला, गाजराचे तुकडे दिसत आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही फ्लॉवरचे तुरे पण घालू शकता, माझ्याकडे नव्हते. पण ज्या भाज्या आपल्याकडे शेतात पिकल्या आहेत त्या सगळ्या घ्यायच्या. संक्रांतीला मेन आपण तेच करतो ना, सगळ्याची पूजा, म्हणजे ते सेलिब्रेट करतो, हार्वेस्टिंग, भाज्या काढलेल्या. तर आता मस्त त्यात घातल्या आहेत. आणि आता मी पाणी बिणी न घालता परत दोन वाफा देणार आहे, कारण असं परतून छान ते तेल लागलं पाहिजे या सगळ्या भाज्यांना. तर तेल तर काही मी घालणार नाही आहे. आणि लंगडीमध्ये करायला खूप छान वाटतंय, नीट पसरलं जातं आहे सगळं आणि भाजी पण छान दिसतीये. आता मला वाटतं मी त्यात ना घालणार आहे मसाला. अरे बोरं पण घालायचेत की काय? ओके, बोरं घाल घातली आहेत मी नंतर. आता एक वाफ देऊन घेते आधी. एक वाफ देऊन घेतल्यावर मी घालते गोडा मसाला, नंतर घालते मी तिखट. हे तिखट बॅडगी मिरचीचं आहे मला वाटतं, थोडं तर कमी, नुसताच रंग आहे, तिखट नाही आहे खूप जास्त. मग मी त्याच्यात घालते मीठ, नंतर अंदाजाने घालायचं आहे, जास्त घातलं तर अवघड जाईल, थोडं कमीच घातलेलं बरं, नंतर आपण घालू शकतो. आणि आता मी हा असं बरणीत जो चिरून ठेवला आहे गूळ, छोट्या बरणीत मी काढून ठेवते जनरली, पण आता वेळ नाही आहे झाला अजून मला, तर तो जरा गूळ पण मी घातला आहे. आणि गूळ घातला की लगेच पाणी नाही घालायचं, परत एकदा वाफ द्यायची तेलावरच. हे सगळं मस्त मसाला त्या भाजीला लागला गेला पाहिजे. पाणी घालायची घाई नाही करायची. आणि पाणी घालतो तेव्हा थोडं थोडं घालून या भाज्या मंद गॅसवर शिजवायच्या, बराच वेळ लागतो, पण हिवाळ्यामध्ये या भाज्या जर अशा मंद गॅसवर शिजवल्या तर खूपच छान लागतात. मला वाटतं मी कधीतरी नंतर बोरं पण घातली आहेत, जी व्हिडिओत दिसत नाही आहेत. आता अशी मस्त भाजी झालेली आहे, म्हणजे परतली जाते. अजून एक वाफ देते.
आता मी थाळ्यामध्ये ठेवलेलं जे गरम पाणी होतं ते थोडंसं पाणी घालते आहे आणि लंगडी जी खाली थोडी लागली आहे तर ती मी त्या पाण्याने थोडंसं निघेल. पण पाणी खूप नाही घातलं, तुम्ही बघितलं तर एक दोन तीन चमचे घातलं असेल, म्हणजे छोटे चमचे. आणि आता परत त्याला वाफ येऊ द्यायला ठेवलं आहे. थाळ्यामध्ये परत पाणी घातलं आहे आणि परत मीडियम गॅसवरती भाजी शिजायला ठेवली आहे. बटाटा आपण दाबून बघायचा, तो शिजला असेल तर भाजी झाली, किंवा गाजर जे कडक आहे ना त्यातल्या काही बिया असं. तीळ भाजून घेतले परत चांगले तडतड उडायला लागले तेव्हा मीडियम गॅसवर, आणि मग ते गार करायला ठेवले. आता परत एक चमचा असं गरम गरम पाणी घेते आणि त्याने भाजी हलवतीये. बहुतेक भाजी शिजलेली आहे, पण आता तरीही ही भाजी थोडा वेळ अजून मी हवी तर शिजवू शकते. आता हे तीळ आणि खोबरं अंदाजाने एक एक दोन दोन टेबलस्पून घेतलं आहे, ते मिक्सरमधनं बारीक केलं आहे आणि आता ते मी या भाजीमध्ये घालणार आहे आणि चिंचेचा कोळ पण घालणार आहे. मग थोडंसं तिखट मीठ खाऊन बघायचं याच पॉईंटला की तिखट मीठ आपलं बरोबर झालं आहे की नाही, नंतर भाजी शिजली आहे का नाही, ते सगळं आपण या पॉईंटला जी सर्वात अवघड भाजी आहे म्हणजे शिजायला ती दाबून बघायची, एखादी त्याची फोड दाबून बघायची, रताळं दाबून बघायचं. असं केलं की आपल्याला कळतं की ही भाजी शिजली आहे. या बॅडगी मिरचीच्या तिखटामुळे जरा लालसर रंग आला आहे, पण एवढा लाल नाही यायला पाहिजे आयडियली. आणि आता चिंचेचा कोळ पण थोडासा मी घालणार आहे. चिंचेचा कोळ घातल्यावर ती भाजी किंचित आंबट वाटायला लागली म्हणून परत थोडासा गूळ घातला. सो आंबट आणि गूळ गोड याचं थोडंसं बॅलन्सिंग झालं पाहिजे आणि आपल्या गोडा मसाला आणि बाकीच्या मसाल्यामुळे आपल्याला ती एक वेगळ्या वेगवेगळ्या सगळ्या प्रकारची चव लागते. भाजीला थोडंसं पाणी परत घातलं, थोडंसं, ही भाजी अंगासरशीच ठेवायची आहे पण थोडंसं घातलं आणि परत एकदा थोडंसं शिजवून घेतलं. जेव्हा माझं समाधान झालं गॅस बंद केला. लसणाची पात धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं मिरची आणि म्हणजे हिरवी मिरची आणि भाजलेले तीळ घालून मिक्सरमधनं काढलं आणि त्यात थोडं मीठ घातलं. ती झाली आपली लसणाची चटणी, म्हणजे लसणाच्या पातीची. इकडे मी एक वाटी बाजरी घेतली, बाजरीचं पीठ, आणि त्यात पाणी घातलं, छान गोळा केला आणि मस्त पटपट पटपट थोडंसं पिठी लावली खाली. गोळा थोडासा ओलसर आहे म्हणजे पाणी थोडं जास्त आहे, अगदी घट्ट गोळा नाही आहे. आणि मग तो छान दोन प पुढच्या चार बोटांनी तो थापत राहिले. मला एवढंच कळलं आहे की आपण पिठी लावत असतो तेव्हा भाकरी उलटायची नाही आणि जर हाताला चिकटायला लागली तर असं शेजारी ठेवलेलं पाणी आहे त्यात बोटं ओली करायची आणि थापत राहायचं. थोडीशी भा भाकरी मीडियम झाली की डावीकडनं हात खालती धरायचा आणि थापत राहायचं. मग जी बाजू खाली असते ती इकडे वरती करायची, त्याला पाणी लावायचं. गॅस नेहमीच मोठा पाहिजे. आणि बघा आता परत मी एक खोल विहीर केली, त्यात पाणी घातलं आणि मऊसर भाकरी भाजायला म्हणजे करायला घेतली.
मला भाकऱ्या खरं तर येत नाहीत, पण आता मी ना प्रॅक्टिस करून करून करते, कारण आपल्याला खायचं तर आपल्याला करावंच लागतं. दरवेळेला काय शिलाबाई असेलच असं नाही, तर थोडं थोडं मी करते आणि जेवढी मी करते तेवढं मी नवीन काहीतरी शिकते. तर भाकरी आता परत मी ही उल उलटते आहे, तोपर्यंत मी ही मळून घेतली. दोनदा तीनदा चांगली मळून घ्यायची आणि ओलसरच पाहिजे, अगदी कोरडं केलं तर मग ती भाकरी थापली नाही जात पटकन. तर हे बघा असं मी करते आणि ओल्या हाताने ही थापत थापत नेते आणि चार बोटच पुढची घेते आणि मस्त दोन्ही बाजूनी भाजून घेते आणि मग गॅसवरती टाकते. मला तशीच सवय आहे, गॅसवर टाकून ती भाजून घ्यायची. तर आता मी ती आता एक दोन भाकऱ्या छान फुगल्या होत्या, पण त्या मी तुम्हाला व्हिडिओत नाही दाखवू शकत आहे. तर anyway to start with अर एक वाटीच्या ऐवजी छोटी वाटी घ्यायची नैवेद्याची, किंवा थोडीशी अजून थोडीशी मोठी, म्हणजे क-, हे घेताना अर्धी वाटी पीठ घेताना किंवा तेव्हा फुगली होती छान, अर्धी वाटी पीठ घ्यायचं किंवा पाऊण वाटी घ्यायचं, मग ती छोटी होते, मग ती आपल्याला जमते असं आहे ते. तर आता मी काय केलं, ही बघा मस्त त्यात भोगीची भाजी घातली आणि मी ती चटणी जी केली आहे तूप पण घातलं आणि तर पहिलं योगेशला जेवायला दिलं आणि मग मी काय केलं, या पातीची चटणी केली.